नमस्कार बालमित्रांनो, shiksha_in_marathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविंदा, प्रभाते करदर्शनम. रोज सकाळी उठल्यावर दोन्ही हातांची ओंजळ करून हा श्लोक म्हटला जातो. त्यानंतरच आपण आपल्या दिवसाची सुरुवात करतो. परंतु आपण हा श्लोक म्हणतो त्याचा अर्थ तुम्हाला माहीत आहे का? चला तर मग आपण या श्लोकचा सविस्तर अर्थ जाणून घेऊया. कराग्रे वसते लक्ष्मी याचा अर्थ असा होतो की हाताच्या टोकावर म्हणजेच हाताच्या पुढच्या बाजूस श्रीलक्ष्मी निवास करते. लक्ष्मी संपत्ती आणि समृद्धीची देवी आहे. करमध्ये सरस्वती म्हणजेच हाताच्या मध्यभागी सरस्वती वास करते. सरस्वती ज्ञान आणि बुद्धीची देवी आहे. करमूले तु गोविंदा याचा अर्थ असा होतो की हाताच्या मूळ भागात गोविंदा म्हणजेच श्री विष्णूंचा वास आहे. श्री विष्णू जे या विश्वाचे रक्षणकर्ता आहेत. प्रभाते करदर्शनम म्हणजेच अशा लक्ष्मी माता, सरस्वती माता आणि साक्षात भगवान श्री विष्णू यांच्या पावन सानिध्यात असणाऱ्या माझ्या या हाताला मी नमस्कार करतो. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविंदा, प्रभाते करदर्शनम. या श्लोकचा अर्थ असा होतो की हाताच्या पुढील भागात देवी लक्ष्मी वास करते, हाताच्या मध्यभागी देवी सरस्वती वास करते आणि हाताच्या मूळ भागात भगवान श्री विष्णू निवास करतात. माझ्या या हातात वास करणाऱ्या अशा या देवतांना मी नमन करतो. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.